प्रत्येक वेळेस जर असंच सरकार करत असेल तर एखाद्या वेळेस भीमा कोरेगावची बी आमची तयारी आहे.
कार्यकर्त्यांना आतमध्ये मारहाण होऊ नये व तिथल्या कार्यकर्त्यांना आतमधून सुखरूप सोडून द्यावं अशी मागणी घेऊन आम्ही सर्व इथे जन आंदोलन करत होतो आणि सुखरूपपणे सगळ्या आतमधल्या कार्यकर्त्यांना, पंधरा वीस कार्यकर्त्यांना पोलिसांनी बाहेर काढलेलं आहे.
मुरलीधर मोहोळ यांचा फोन आला होता. हे जे फोन कॉल आला होता हा फोन कॉल आपले आंदोलन फक्त स्थगित करण्यासाठी होता.
आंबेडकरी स्मारकासाठी आम्हाला स्वातंत्र्य दिना दिवशी उतराव रस्त्यावर उतरावं लागतं. हे आमचं दुर्दैव नाही, हे राज्य शासनाचं दुर्दैव आहे.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनच्या समोर आहोत आणि आपण हे सगळा जनसमुदाय बघतोय की हा जनसमुदाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणासाठी या ठिकाणी आलेला आहे.
हे जे दृश्य आपण बघतोय हे दृश्य आहे बघा, पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये ही झटापट बघतोय आपण. बॅरिकेड कार्यकर्त्यांनी फेकून दिलेले आहेत, पोलीस ते बॅरिकेड अडवताना बघतोय आपण आणि कार्यकर्ते त्या गेटवर चढताना बघतोय आपण.
या आंदोलनाचा या काही कार्यकर्ते आतमध्ये घुसले होते आणि आतमध्ये घुसल्याच्या नंतर एकच गोंधळ उडाला होता. माझ्यासोबत एक कार्यकर्ता आहे, युवक कार्यकर्ता आहे, त्याच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही?
हे आंदोलन जनतेने मनावरती घेतलेलं आहे, त्यामुळे इथल्या जनतेने हे जे आंबेडकर भवन सांस्कृतिक भवनची जी जागा आहे त्या जागेमध्ये घुसण्याचा देखील या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला आणि आतमध्ये जात असताना पोलिसांनी या ठिकाणी त्यांना अडवलं, पण पोलिसांना न जुमानता आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी ही जागा आमच्या हक्काची आहे आणि ती आम्ही मिळवणारच ही जी घोषणा देत ते लोक आतमध्ये घुसले आणि त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी त्या सर्व आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांना आतमध्ये डांबून ठेवण्याचा प्रकार हा केला हा केलेला आहे. त्यानंतर इथल्या बाहेरच्या ज्या काही फुले शाहू आंबेडकर विचारांना मानणारे जे काही चळवळीतले कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांनी जी घोषणाबाजी जी केली, ज्यांनी पोलीस प्रशासनावरती पोलीस प्रशासनाला अंगावरती घेतलं व इथल्या कार्यकर्त्यांना आतमध्ये मारहाण होऊ नये व तिथल्या कार्यकर्त्यांना आतमधून सुखरूप सोडून द्यावं अशी मागणी घेऊन आम्ही सर्व इथे जन आंदोलन करत होतो आणि सुखरूपपणे सगळ्या आतमधल्या कार्यकर्त्यांना, पंधरा वीस कार्यकर्त्यांना पोलिसांनी बाहेर काढलेलं आहे.
आज का दिन तो हमारे लिए ईद का दिन का जैसा समान है, क्योंकि आज जो दृश्य हम लोग देख रहे हैं, इस दृश्य के अंदर सभी अलग अलग संगठन के लोग, अलग अलग पार्टी में काम करने वाले लोग, अलग अलग गढ़ और तट के लोग सब एक जगह है और सबका एक ही डिमांड है कि बाबा साहब आंबेडकर की जो पीछे की जगह है उसका विस्तारीकरण होना चाहिए. मुझे लगता है कि बहुत ऐतिहासिक आंदोलन है और इस आंदोलन का बड़े समर बड़े पैमाने के अंदर मुस्लिम भाइयों ने इसका समर्थन किया है. वो इसके लिए कि बाबा साहब आंबेडकर का स्मारक का विस्तारीकरण होना, उसको जगह ज़्यादा बड़ी मिलना, क्योंकि पुणे स्टेशन से भी एक करीब है और सब लोगों के लिए सेंटर है। तो आज का जो आज का जो ये दिन है, ये हम लोगों के लिए तो हम लोग ईद के जैसा सामान मानते हैं, क्योंकि सब लोग, सभी धर्मों के लोग, सभी जाति धर्मों के लोग और अलग अलग गढ़ और तट के लोग एक जगह आए, ये एक बहुत बड़ी खुशी का मौका मैं यहाँ पर समझता हूँ।
ही स्मारकाची जागा अत्यंत लाजिरवाणी पद्धतीने आम्हाला नाचवण्याचं काम हे सरकार करत आहे. पहिल्या दिवसापासून आपण ही मागणी करतोय की हे स्मारक आमच्या हक्कासाठी आहे आणि आमच्या भावना या स्मारकामध्ये गुंतलेल्या आहेत. ह्या भावनांचा कुठेतरी कदर शासनाने करावी आणि हे स्मारक आम्हाला लवकरात लवकर खुलं करावं. आंबेडकरी समाजाच्या आणि आंबेडकरी अनुयायांच्या भावना यांनी कदापि दुखवू नये. अतिशय पहिल्या पहिल्या वेळेस आम्ही ज्यावेळेस आंदोलन केलं ते आक्रमक झालं. त्यानंतर आम्ही तो जो हा काढला, प्रचार काढला, त्यानंतर मुंबईला गेलो. मुंबईमध्ये पण आम्ही हीच मागणी ठेवली. त्यानंतर आज हे ठिय्या आंदोलन होते. आम्ही वारंवार हे वा ह्या स्मारकासाठी मागणी करतोय, परंतु हे आम्हाला खेळवत ठेवतात.
की स्वातंत्र्य आपल्याला भेटलं, पण आपल्याला ब्रिटिशांकडून स्वातंत्र्य भेटलं, मनुवादी मानसिकतेच्या सरकारकडून आपल्याला अजूनही स्वातंत्र्य मिळालेलं नाहीये. आपली अस्मिता जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक इथे उभी राहू नये याकरिता इथलं मनुवादी सरकार सातत्याने प्रयत्न करत आहे आणि त्याच प्रयत्नांना यश येऊ नये म्हणून आंबेडकरवादी जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे. आणि जे काही हे लोक आश्वासन देतात ते आश्वासन दादांत खोटे आहेत, कारण की मुळात हे लोक संविधानाला मानत नाहीत आणि संविधान निर्मात्याला मानत नाहीत. आताच आदरणीय मुरली मनो मुरलीधर मोहोळ यांचा फोन आला होता हे सांगण्याकरिता की आपल्या आंदोलनाला यश मिळालेलं आहे आणि पुन्हा तुम्हाला आंदोलन करण्याची आवश्यकता नाहीये. पण माझ्या मतानुसार जो इतिहास आपल्याला सांगतो त्या इतिहासाची ग्वाही देऊन मी सांगते की हे जे फोन कॉल आला होता हा फोन कॉल आपले आंदोलन फक्त स्थगित करण्यासाठी होता. हा फोन कॉल आणि त्यांनी जे आश्वासनं दिलेले आहेत ते डेफिनेटली पुरे करणार नाहीत याचंही मला डेफिनेटली यकीन आहे की त्यांनी फक्त आता ज्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शन्स आहेत या इलेक्शनच्या तोंडावरती त्यांनी हे आश्वासन दिलेलं आहे आणि आंबेडकर जनतेने याच्यावरती अजिबात आनंद व्यक्त केला नाही पाहिजे, याची तयारी ठेवली पाहिजे की संघर्षाशिवाय आपल्याला आपले अधिकार, आपल्याला आपली अस्मिता मिळणार नाही. आणि म्हणून मी सगळ्या आंबेडकरी जनतेला आव्हान करते की पुन्हा एकदा या मनुवादी सरकारच्या विरुद्ध लढा उभा करण्यासाठी आपण पुन्हा सज्ज व्हा.
ही जागा कॅन्सरग्रस्तांसाठी, कॅन्सर हॉस्पिटलसाठी वर्ग करण्यात आली. त्यावेळी आंबेडकरी चळवळीने, आंबेडकरी पक्ष संघटनेने त्याचं स्वागत केलं की कॅन्सर हॉस्पिटल होत असेल तर आमचं काही कुठेही विरोध नाही. जर तुम्ही कॅन्सरसाठी करत असेल हॉस्पिटल त्याला आमचा विरोध नाही, पण एका बिल्डरला दिली असेल त्याला मात्र विरोध आहे. आणि आर्थिक फायद्यासाठी हे सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत. राज्य शासन एकीकडे म्हणतो की हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. मग जर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र असेल तर आंबेडकरी स्मारकासाठी आम्हाला स्वातंत्र्य दिना दिवशी उतराव रस्त्यावर उतरावं लागतं. हे आमचं दुर्दैव नाही, हे राज्य शासनाचं दुर्दैव आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही स्थगिती न देता त्या इथलं बिल्डरचं सगळं आरक्षण रद्द करून इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपलं स्मारक विस्तारीकरण झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी एमपीएससी युपीएससीचा क्लास सुरू झाला पाहिजे.
हे आंदोलन नुसतं आंदोलन नाही झालं पाहिजे, हे स्मारक झालं पाहिजे. या जनते आम जनतेची ही भावना आहे ना, त्याप्रमाणे या सरकारने त्याचा विचार करावा, ही आमची भावना आहे. नुसतं मोबाईलमध्ये संदेश नको आहे आम्हाला, आम्हाला कृती पाहिजे. आणि जे जे काय एवढे लोक समाज आज जागृत झालेला आहे, तो बाबासाहेबांच्या ज्या घटनेप्रमाणे वागतोय त्याचा अवमान नाही झाला पाहिजे, अशी आमची भावना आहे समाजाची. आणि सर्व जाती धर्मांनी जो काय आज उठाव केलेला आहे त्याची नोंद आज बाबासाहेबांच्या घटनेनुसार त्यांनी घ्यावी, हे आमच्या आम जनतेच्या वतीने मी त्यांना एक भावना व्यक्त करतोय.
खरं तर आम्ही मागच्या वेळेसही शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं होतं, पण वारंवार आम्हाला तरी वाटतं एक युवा या नात्यानं वारंवार शांतता ही कधी शांततेच्या मार्गाने बुद्धाच्या मार्गाने चालून काही होणार नाही. म्हणून आमच्यातला जो उद्रेक होता तो आम्ही दावला. आणि प्रत्येक वेळेस जर असंच सरकार करत असेल तर एखाद्या वेळेस भीमा कोरेगावची बी आमची तयारी आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो.
एम टी आर डी सीला जो भूखंड दिलेला आहे तो भूखंड परत पाठीमागे घ्यावा आणि सदर जागा ही पूर्णतः ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक विस्तारीक विस्तारीकरण करता द्यावी असे सर्व जनसमुदाय समुदायाची मागणी.
आम्ही जी जागा बिल्डरच्या ताब्यात आहे ती आम्हाला पाहिजे, ती आमच्या हक्काची जागा आहे आणि ती आम्हाला मिळालीच पाहिजे, यासाठी आम्ही हे आंदोलन केलं आहे.
आठ हजार नऊशे चौरस मीटर ही जागा राखीव आहे आणि ह्या राखीव जागेचं शिंदे सरकारने एका बिल्डरला देऊ केलेलं आहे कवडीमोल ह्याच्यामध्ये भावामध्ये. तर ही जागा आमची आहे, आमच्या बापाची आहे, ती आमच्या बापासाठी राखीव ठेवलेली आहे आणि त्या जागा मिळवण्यासाठी, त्याचं विस्तारीकरण होण्यासाठी आम्ही हा लढाई देत आहोत. आम्ही आतापर्यंत लढाई लढलेलो आहोत, लढाई जिंकलेलो आहोत, ही पण लढाई आम्ही जिंकणार.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.